हेची दान दे गा दवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व. परमार्थ म्हणजे हे महाधन आहे. तिथं देवाचे चरण एकदा जोडले तिथून माणूस मुंडकं वरी काढीत नाही.
येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, राम कृष्ण मुखी बोला.
भक्तिविन जिने जळलो अजिरवाणी, देवाची भक्ती करीत नाही त्याचं जीवन व्यर्थ आहे. आणि ते आम्हाला समजत आहे म्हणून आम्ही त्याचे पाय धरले आणि वारीला जातो. तिथं गेल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं.
जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला.